नमस्कार मंडळी, माझं नाव निखिल सकपाळ, म्हणजेच आपला Mi Kokani Nikhil. मंडळी, अमितच्या लग्न होऊन परवाच आलो मुंबईला आणि गावी थांबायची इच्छा होती खूप, पण काय आहे की सहा डिसेंबरला आपला नाटक आहे छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृह येथे सायंकाळी साडेसात वाजता. सो त्याच्या रिहर्सल आहेत मुंबईला आणि काय आहे की एक दोन आर्टिस्ट चेंज झालेत आणि नाटकामध्ये थोडंफार चेंजेस आहेत, त्याच्यामुळे सगळे रिहर्सल वगैरे द्यावं लागते. कारण आता थोड्याच दिवसावर, एक पंधरा एक दिवसावर हा नाटक आला आहे आपलं आणि त्याच्यासाठी वेळ हा द्यावाच लागतो आहे. म्हणून नाही तर गावी जायचे दौरे आता चालू करायचे आहेत. एकदा नाटकं सहा डिसेंबरला नाटक झाला की एकदा फ्री मोकळा झालो, मग पहिल्यासारखे रेग्युलर व्हिडिओ आणण्याचा आणणारच आहे, प्रयत्न करणारच आहे. आणि तो आता मी ट्रेनमधून वगैरे गावाला जात होतो ना, त्यावेळेस खूप अशी माणसं भेटली जी आपुलकीने प्रेमाने विचारतात, छान व्हिडिओ असतात आणि मस्त व्हिडिओ करतोस, असंच करत राहा, तुझ्यासोबत अजून दोन चार जण व्हिडिओ करतात ते सुद्धा छान करतात, आम्हाला बरं वाटतं. आम्ही मुंबईला असून गावच्या किंवा गमतीशीर व्हिडिओ बघत असतो. हे खूप बघून ना ट्रेनमध्ये खूप माणसं, म्हणजे यंग माणसं, खूप यंग पोरं माझ्या वयाचे तर खूप मिळतात, पण म्हातारी माणसं भेटतात आणि असं आपुलकीने ह्या जमान्यात बोलतात ना, म्हणजे त्यांनी मोबाईल जास्त हाताळलेला नसतो तरीसुद्धा आपुलकीने बघतात आणि मला तुझे व्हिडिओ बघतो. त्यांना फोटो काढायला जमत नसला तरी पण भाऊ मला तुझ्यासोबत फोटो काढायचा आहे, फोटो काढशील का, जरा फोन कॅमेरा उघड. खूप भारी वाटतं आणि खूप नशीबवान आहे असं समजतो स्वतःला. म्हणून व्हिडिओ करून म्हणजे व्हिडिओ एक समाधान आहे, पण माणसं भेटतात त्याचा एक वेगळाच समाधान प्राप्त होतो आणि खूप मस्त वाटतं त्यासाठी. नाश्ता करायला या मंडळी, मस्त गरमागरम नाश्ता आहे, चण्याच्या पिठाचा पोला आहे आणि चपाती आहे. पहिल्यांदा शाळेत जाताना आहे ना डबा असायचा घरातनं, चण्याच्या पिठाचा पोला आणि चपाती फेमस. कोणाकोणाच्या डब्याला असायचं कमेंट करून नक्की सांगा. लहानपणीच्या आठवणी, बऱ्याच दिवसांनी आता चण्याचा पोला खातोय, कारण खूप दिवसांनी ऑमलेट वगैरे तर खातोच, पण चण्याच्या पिठाचा पोला म्हणजे जबरदस्त. भाजी आहे इकडे आणि चपाती. गोरा दिसायला लागलाय काय, चेहऱ्यावर पाणी आलंय, सगळीजणं बोलतात अशी गोरा झालाय, असं काय नाही, बाहेरून येणारा सूर्यप्रकाश आहे तो चेहऱ्यावर येतोय. मस्त सकाळ सकाळचं वातावरण आहे, त्याच्यामुळे थोडा घरात पण ब्राईट वाटतं. आता घरात काही लाईट वगैरे लावले नाही तरीसुद्धा बाहेरून जे सूर्यप्रकाश येतोय त्याच्यामुळे घरी लाईट काय लाव म्हणजे वीज बिल वाचतंय. पहिली जुनी रूम होती ना जुईनगरला, मी भाड्याने होतो, मी भाड्याने राहायचो. खूप जणांना असं वाटायचं की मी तिथे माझी रूम होती, नंतरला मी इकडे शिफ्ट झालो, पण तिथे मी भाड्याने, म्हणजे आम्ही एक तेरा, म्हणजे मी आलो दोन हजार तेराला, पण त्याच्या अगोदर आई वगैरे, आई पप्पा मुं मुंबईला आले, पण त्याच्या अगोदरपासून भाड्यानेच होतो. म्हणजे खूप वर्ष भाड्याने काढली आणि आत्ता दीड दोन वर्ष झाली आम्ही स्वतःचा फ्लॅट घेतलेला आहे. सो पहिल्या रूममध्ये ना ती एवढीशीच रूम असायची, छोटीच रूम होती ती, तुम्ही बघितलं असाल. एकच भिंत मी असा दाखवायचो आणि एकाच भिंतीवरनं व्हिडिओ स्टार्ट करायचा, माझ्या जुन्या व्हिडिओ बघितला असाल तर. आणि खूप ते दिवस म्हणजे मी असा विचार नव्हता केला की मी फ्लॅट घेईन आणि हे दिवस बघेन. ॲक्च्युली हे फ्लॅट घेण्यामागे माझ्या आईवडिलांचं श्रेय आहे. म्हणजे मी म्हणजे मी सगळं लाईटलीच घेत होतो की ठीक आहे रे, घेऊया घेऊया, आज आज नाहीत पैसे, उद्या येऊन घेऊया. पण ही खूप मोठी स्टोरी आहे आणि खूप छान, म्हणजे आयुष्यात असंही करू शकतो, त्याच्यातून मला कॉन्फिडन्स आला अजून, म्हणजे की ह्या लेवलला सुद्धा आपण जाऊ शकतो आणि ह्या लेवलची सुद्धा कामं करू शकतो, एवढा कॉन्फिडन्स आला आहे. सो आयुष्य जगायला आत्ता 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 खूप मजा येते, कारण कॉम्प्लिकेटेड आयुष्य लहानापासून खूप वाईट दिवस वाईट दिवस वाईट दिवस हे सगळे ऐकत आलो आहे. आतासुद्धा काय आयु स्ट्रगल सगळ्यांच्याच पाचवीला पुजलेला आहे. सो प्रत्येकाच्या आयुष्यात स्ट्रगल असतो, पण त्या संकटांवर, त्या स्ट्रगलवर मात करून जो पुढे जातो ना, तो आयुष्यात खरा सिकंदर बनतो. आणि असंच होतंय की आयुष्यात हे आयुष्य हे युद्ध आहे आणि हे युद्ध कधी न संपणारं युद्ध आहे. आणि तसंच आहे. माझी काय आई कधीपासून बोलत होती की चला रूम घेऊया आपण, चल जरा पनवेलला असं असं आहे बघून या, माझ्या कामावरच्या तिथं बऱ्याच जणांनी घेतलं आहे, जाऊया बघूया. मी बोलायचं चल जाऊया, ठीक आहे बघूया, मी लाईटली करायचो विचार. पण एक दिवस चल मम्मी म्हणते तर जाऊया, कारण कसं होतं की आईचं पण ऐकायचं असतं बऱ्याच गोष्टी. आणि आलो पनवेलला पोचलो आणि आप मला तर एवढं का बघा फ्लॅट, कागदपत्र, डॉक्युमेंट्स ह्या सगळ्या गोष्टीत नौका होतो, मलासुद्धा काय माहीत नव्हतं. ठीक आहे जाऊन येऊया. आलेलो इथे रिसेलला एक फ्लॅट होता आमच्या इथे देवत्सात, पण होता चांगला, बऱ्यापैकी मोठा होता. पण बोललो आता घ्यायचाच आहे तर सेकंड हँड कशाला, काय घेऊ तर नवीनच घेऊ ना, म्हणून तो आम्ही नाही बोललो मम्मीला, नाही. मग आता परत ही बिल्डिंग होती, चालू होती आणि कन्स्ट्रक्शन रेडी झालेला पूर्ण, आणि त्याच्यामध्ये सुदैवाने तिसऱ्या माळ्यावरती एक रूम होती आणि बाकीच्या सगळ्या रूम गेलेल्या ह्या बिल्डिंगमधल्या. आणि हीच अशी रूम होती की हो ही ही पण बऱ्यापैकी, आणि बाजूच्या पण बिल रूम आहेत ना त्यासुद्धा त्यांना बाल्कनी आहे आणि हॉल आहे मोठा आणि बेडरूम आहे. बेडरूम एवढाच आहे आणि हॉल एरियात सेम आहेत, फक्त ते जरा दिसायला मोठे वाटतात. पण ही ही बिल्डिंग, ही जी रूम आहे ती थोडीफार, हिला काय बाल्कनी नाही काय नाही, तरी सुद्धा आम्ही मी असं आहे की ऑप्शन बघितलं नाही, अजून बघू अजून असं गेलो नाही, ही रूम आवडली चल मम्मी घेऊया. बघायला गेलो असतो ना तर खूप अजून अजून चांगल्या चांगल्या फ्लॅट भेटले असते. पण कसं आहे की एकदा मनात भरली म्हणजे भरली. कसे नशिबात ज्या गोष्टी घडण्या घडायच्या आहेत त्या घडल्याशिवाय राहतातच. आणि हेच आम्ही फिक्स केली. मम्मीचा चाललाय स्वयंपाक, आले नाईट करून. काय करतेस?
रवा वाजते.
जुन्या रूमचं किचन आणि या रूमचं किचन कसं वाटतंय?
जुन्या रूमचा किचन छोटा होता ना, आता खूप मोठा आहे, पेज जास्त मोठी मिळाली.
हा, जेवण करायला आता जमतं ना, लाईट पण नाही त्या रूमला.
थोडा मस्त मोठा.
राहायला सगळे
चोवीस तास लाईट, मांजर मांजर
कुठं आहे? हा, इकडं मांजर विंजर सगळ्या भेटते.
<laughs>
चोवीस तास लाईट, एवढूसाच वाटा ना.
एवढूसाच होता जागा, पोरी एवढी थोडी छोटी पूर्ण.
ॲक्च्युली हा किचन आहे ना, हा किचनचा एरिया आहे तेवढा हॉल असेल मला वाटते ना, एवढा हॉल होता.
होय,
पण आता प्रशस्त किचन झालाय. म्हणजे तुझं पण स्वप्न बघितलेलंस ना की असा किचन असावा, बघितलेलास ना मग?
मस्त स्वप्न पूर्ण झालं.
हा, ॲक्च्युली हा ओटा एवढूसाच होता, एव एवढाच होता वाटा, तो आम्ही वाढवलेला, एवढा वाढवलेला वाटा.
हम्म, आपण वाढवले ना एवढा.
तो आम्ही फ्लॅट घ्यायला आलेलो तेव्हा फ्लॅ म्हणजे पैसे विषय आमच्याकडे काही रेडी नव्हते.
फक्त सहज बघायला म्हणून जायचं.
बघायला म्हणून आलेलो, त्याच दिवशी आवडलं. दुसऱ्या दिवशी बिल्डरला आम्ही बोललो की ही फिक्स करा, फिक्स करा. म्हणजे आम्ही आमच्याकडे पैसे पण नव्हते, कसे जमा केलेले आम्हाला माहिती. म्हणजे त्याच्यासाठी काय काय आटापिटा केलेले. खूप जणांना असं वाटतं की पैसेवाले आहेत, पैसेवाले झाले किंवा
खूप काहीच नव्हतं. आम्ही झिरो बॅ बिल्डरला बोललो आमच्याकडं काय नाही, तू काही लोन करून देत असेल तर आम्ही घेऊ घेणार.
काय नाही. हो, आमचे ते बिल्डर पण खूप चांगले आहेत, जे दिनेश वाघमारे आहेत इकडचे, त्यांनी सुद्धा खूप आम्हाला सपोर्ट.
त्यांनी खूप आम्हाला सपोर्ट केली.
हां,
आमच्याकडे जेव्हा जेव्हा पैसे नव्हते तेव्हा ते आम्हाला पुढे करत होते.
हो, म्हणजे आम्हाला बोलवते की ती नंतरला द्या, म्हणजे हां,
म्हणजे लोनसाठी जे प्रोसिजर असतं त्यासाठी सगळं.
म्हणजे ज्या गोष्टीला आपण पाऊल उचललो ना उचललो ना की त्या गोष्टी आहेत ना मार्ग सापडतात हळूहळू. तसे सापडले. मम्मी खूप वर्ष बोलत होती चल जाऊ बघायला, बघायला जाऊ, आज जाऊ, पण मीच इग्नोर करायचो. पण तो दिवस असा आला, पण दोन महिन्यात आपण सगळं लोन प्रोसेस वगैरे केली.
हो,
म्हणजे बऱ्याच जणांना असं वाटतं की ह्यांच्याकडे पैसा होता म्हणून या सगळ्या गोष्टी, पण असं नाही आहे.
काहीच नव्हतं.
आम्ही पण मिडल क्लास मिडल क्लास तर ठीक आहे, मिडल क्लास थोडाफार सेटल असतो. मिडल क्लासच्या पण अजून थोडं खाली, म्हणजे जो स्ट्रगल, नोकरी सगळ्या करून मी सुद्धा थोडीफार कामं करायचो, व्यवसाय आहे, त्याच्यातून थोडीफार सेविंग तर काहीच नव्हती. पण कसं आहे की आईचा पण पी एफ होता थोडाफार, तो पण आम्ही हे केलेला.
हा, विड्रॉ केला तो.
आणि माझेसुद्धा हां माझीसुद्धा चेन होती, तीसुद्धा आम्ही ठेवलेली.
ज्वेलरी होती थोडी.
माझ्या बिझनेस, मी कसं सीझनला बिझनेस करायचो, गणपतीला, शिमग्याला आणि ह्याला. सो त्याच्यातून काही काही थोडीफार सेविंग होती, तीसुद्धा आम्ही इकडे लावलेली. पण हळूहळू ह्या गोष्टी झाल्या, डाऊन पेमेंट केलेला, त्याच्यानंतर लोनचं म्हणायला गेलं तर लोन करणारे सुद्धा फायनान्स आम्ही केलं, ते सुद्धा खूप चांगलं झालं आमचं लोननी. आणि आज ही फ्लॅट आहे. सो साधारण आम्ही खूप गर गोष्टी मॅनेज मॅनेज करत इथपर्यंत आलो आहे आणि अजूनसुद्धा मॅनेज करतो. अजूनसुद्धा एकवीस तारीख आली नाही दहा तारीख आली की फ्लॅटचा हप्ता तयार ठेवायला लागतो.
हप्ता आज रात्रीचं जमा करायला लागतं, नंतर पेमेंट थोडंसं उशीर आहे.
हो, हां, म्हणजे मा आईचा पण पेमेंट कधी कधी येऊन जाऊन असतो. माझा कसा, माझा फिक्स पेमेंट नसतो, कधी प्रमोशनला गेलो, कधी बिझनेसचा आहे, होऊन जातो. म्हणजे आयुष्यात केला ना गोष्टी मॅनेजेबल केला ना की होऊन जातात. म्हणजे आत आत जर आपल्या आपण शून्य आहोत आणि आपण हा विचार केला की माझ्या नाही होणार, मी नाही करू शकत, कसं मॅनेज होणार, मी एवढी नोकरी करतोय, मला एवढूसाच पगार आहे. पण ज्या गोष्टीत आपण पाऊल टाकला ना की मार्ग, हां
त्या पूर्ण कराव्याच लागतात. एकदा आपण म्हणतो ना आपल्याला पैसे नाही, आपण नाही घेऊ शकत, पण ज्या वेळेला आपण तिथे गेलो तर त्या सगळ्या गोष्टी नंतर हळूहळू आपण मार्ग सापडतो.
हां हां मार्ग सापडतात. आम्हाला कागदपत्राचा पण माहीत नव्हतं. आम्हाला सतीशदा आहे, सतीशदाला पण घेऊन आलेलो आम्ही इकडे. सो त्यांनी सुद्धा इकडचा एरिया बघितला, त्याला सुद्धा आवडलं. पण एरिया पण छान आहे हा.
कारण ह्या कधी ह्याच्यामध्ये आपण केव्हा घुसलो म्हणजे आलोच नाही ना, तर कसं आपल्याला कळणार.
हो, सो हा एरिया पण छान आहे आणि छान इथली माणसं पण, आमच्या सोसायटीतली माणसं पण छान आहेत, सगळी मराठी आहेत.
ह्या माणसं पण खूप छान आहेत.
एरिया पण खूप छान आहे आणि खूप इथली माणसं, एरियातली पण सुद्धा माणसं भेटतात ना, खूप छान वाटतं, मस्त सगळी सपोर्टिव्ह आहेत, खूप बरं वाटतं. ॲक्च्युली हे सगळं ह्या सगळं ना असं मला वाटायचं पहिलं स्वप्नात की असे आपण ट्रॉफी लावूया, इथं टी व्ही असेल आपली, हे सगळ्यांना स्वप्नात वाटायचं. ते स्वप्न पूर्ण झालंय.
<laughs>
म्हणजे त्यासाठी खूप मेहनत पण लागली आणि अजूनसुद्धा करतोय. अजूनसुद्धा आमच्या डोक्यावरती बराच असा कर्ज आहे, ते सुद्धा फेडतोय. असं नव्हे की हे सगळं झालंय आणि आता सेटल झालं, या गोष्टी नाही. पण या गोष्टी करायला सुद्धा बऱ्याच गोष्टीची मेहनत लागली आणि अजूनसुद्धा करतोय. कधी कधी झोप लागत नाही की भाई हे करायचं आहे, आपण करतोय, तर ह्या सगळ्या गोष्टी केल्यात तर त्या गोष्टी करताना किती आटापिटा केलेला आहे, त्यासाठी खूप खूप म्हणजे खूप मेहनत अजूनसुद्धा करायची आहे. लग्न येणार आहेत, लग्नासाठी सुद्धा जमवाजमवी बरीच आहे, बऱ्याच गोष्टी आहेत. आणि कसं आहे की ह्या हे आयुष्य फक्त एकट्याच आहे, प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही तरी लिहिल्याचंच आहे. प्रत्येकाचं आयुष्य, कोण असा जन्माला आल्यावर श्रीमंत नाही, कोण असा जन्माला आल्यावर पैसेवाला नाही. प्रत्येकाला येऊन काय ना काय स्ट्रगल करायचं आहे, तेव्हा कुठंतरी पुढे जातो, असं आहे.
हं.
तू काय ऐकतेस?
काय नाही.
हां
काय नाही, तू काय हे करतायस ना.
हां आता इकडं तुला चालायला बरा वाटतं ना?
हं.
पहिल्या रूममध्ये असं कोंडल्यासारखं वाटायचं तिला,
कोंडल्यासारखा वाटत.
आता बरा बरा वाटत असेल. खूप जण प्रश्न विचारत होते की ही फ्लॅट तुला कितीला पडलं, तर ही सव्वीस लाखाला पडलेली. बिल्डर एवढे चांगले होते की त्यांनी एक दोन लाख कमी केले आमच्यासाठी. आणि खूप आता हे हे इंटेरियर पण इंटेरियरला पण बराच खर्च आला आम्हाला. म्हणजे बाथरूम आहे, बाथरूम दोन होते, एक म्हणजे संडास आणि वेगळा आंघोळीचा आहे, ते दोन होते. हे बघा, हॉल थोडा कमी पडत होता ना, म्हणून आम्ही आहे ना एवढी एवढी भिंत होती, म्हणजे इकडे बाथरूम आणि इकडे असं संडास असं होतं. आमच्या खालच्या माळाचं आहे ना, तर अजून तसंच आहे. आम्ही भिंत फोडली आणि एवढी जागा वाचली, म्हणजे एक तीन फूट तरी आम्हाला जागा वाचली, अडीच तीन फूट आहे. सो ही एवढी जागा आली, क कंबाईन संडास बाथरूम कंबाईन केलेला आम्ही, आणि म्हणजे एवढी जागा वाचली. हे इंटेरियरला ही भिंत फोडून मग एक नवीन भिंत का तयार केलेली, तिकडे टाकीसाठी तयार केलेला. आणि ही आहे ना, हे दरवाजाचा आहे ना, हा दरवाजाचा असा लांब होता, तो थोडा एवढा केला, ती जागा तेवढी वाढवलेली. बऱ्याच गोष्टी इंटेरियरला बऱ्याच गोष्टीची तरतुदी केलेली. किचनचा ओटा वाढवलेला आहे, ते इंटेरियरला पण बराच खर्च आला. सो पण होऊन झाला इंटेरियरला पण आम्ही ह्याला त्याला न देता आपलेच मराठी कोकणातले आहेत जे साखरपा साखरपा कणकाडीचे पांचाळ आहेत आमचे, राजेंद्र पांचाळ, ते खूप आमच्या ओळखीचे आहेत जुन्यापासून, तर त्यांच्याशी आम्ही दिलेला. सो त्यांनीच हा सगळा सुतारकाम केलेलं, कबाट, बऱ्याच गोष्टी आहेत त्या, लायटिंग वगैरे त्यांनी सगळं करून गेला इंटेरियरचा. आणि हा सगळं काम त्यांनीच केलं ना, आम्हाला इथे येऊन काय श्रमदान करायची गरज नाही, त्यांनीच सगळं करून दिलं, म्हणून हे सगळं शक्य झालं. सो आणि हा सगळं आता हा तयार झालेला आहे. सो खूप ह्याच्यासाठी मेहनत लागली आणि अजूनसुद्धा करतोय. सो बऱ्याच जणांचे स्वप्न असतात की शहरामध्ये हक्काचं घर हवं आहे. आणि आता आहे ना, वसई विरार तिकडचे सुद्धा इकडे पनवेलला शिफ्ट व्हायला लागलेत, कारण इकडनं गाव जवळ आहे. माझ्या इथून गावाला, माझ्या इथून जायला इथून पाच तासात गावात जातो. मी एकटा असेल तर साडेचार तासात सुद्धा जातो. सो एस टीने वगैरे पाच पाच तास तरी लागतात. रस्ते थोडेफार चांगले झालेत, खूप जण इकडे शिफ्ट झालेत. वातावरण खूप छान आहे, क्लायमेट खूप छान आहे. आता थंडी पडली तर एक नंबर वातावरण झालं आहे, शांतता आहे इकडे, आजूबाजूचा परिसर शांतता आहे. सो असं आहे, फक्त एवढंच आहे की दादर मुंबईला वगैरे जायला थोडं लांब पडतो, पण असो, खूप जण इकडे शिफ्ट झालेले आहेत. आणि कसं आहे की प्रत्येकाला ना आता रहदारीच्या वातावरण शांततेच्या वातावरण जायला लागतं. आता पनवेलला, पनवेल स्टेशनला सुद्धा एवढी गर्दी असते ना, मरणाची गर्दी असते. सकाळी बघाल तर जर वन नालासोपारा विरारला जशी गर्दी असते ना तशी आता इकडे झाले. मी रात्री रोज रात्री रिहर्सलवरून येतो ना, मी कुर्ल्याला बसतो, कुर्ल्यावरून स्टँडिंग येतो, काय तरी वाशी जुईनगर साईडला बसायला भेटतं. पण एवढी गर्दी पनवेलला येईपर्यंत खूप गर्दी, भयानक गर्दी. आणि संध्याकाळचंही याल तर शापच वाट. खूप जण आलेत. कनेक्टिव्हिटी आता कर्जतची कनेक्टिव्हिटी, कर्जतची ट्रेन आली इकडे यायला. सो बरेच जण इकडे शिफ्ट झालेले आहेत. खूप जण म्हणतात अरे निखिल इकडे फ्लॅट आहे का, खूप आहेत. सो मला कॉन्टॅक्ट करा, मी इथे ईमेल I D देतो आहे. आमच्या एरियातसुद्धा आहेत. आमच्या ज्या ज्या बिल्डर आहे, आम्ही ज्या बिल्डरने आम्हाला हे दिलं त्यांचेसुद्धा एक दोन साईट चालू आहेत. अजूनसुद्धा पनवेलला बऱ्याच बऱ्याच साईट चालू आहेत. सो हवे असतील तर कॉन्टॅक्ट करा, मी नक्कीच बिल्डरशी ओळख करून देतो तुमची. आणि खूप जण विचारत होते की आम्हाला सुद्धा घ्यायचं आहे तिकडे, कसं काय काय, तर नक्कीच मी सांगेन. आणि असंच प्रत्येकाचं स्वप्न असतो, माझंसुद्धा आता स्वप्न पूर्ण झालेलं आहे. प्रत्येकाची स्वप्न असतात. सगळ्यांसाठी खूप खूप शुभेच्छा. आजची ही व्हिडिओ इथंच थांबवतोय. सगळी तुम्ही फॅमिली मेंबर आहे आणि या सगळ्या गोष्टी शेअर करूशा वाटतात, कारण खूप जण आपुलकीने बघतात, बाबा काय एवढं जागरण करू नकोस, रिहर्सलला जातोस, रात्री रात्री येतोस. हे सगळे भेटून बोलतात ना तेव्हा खूप भारी वाटतं. म्हणजे माझं कोणतरी चुलते बोलतात, माझे कुठेतरी फॅमिली बोलते, माझी कुठेतरी आजी बोलते, माझे कुठेतरी वडील भेट भेटतात, असे भेटतात ना तेव्हा असं मला स्वतःला जाणवतं. असो, हे सगळं तुमच्या कृपेने इथपर्यंत आलेलं आहे. आईवडिलांचा आशीर्वाद आहे आणि देवाची सगळी कृपा आहे म्हणून आहे. आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा आंब्याचा वाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.